श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत आहे. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की 2024 हे वर्ष आता संपत आलेले असून 2025 या नवीन वर्षाची आता आपल्याला चाहूल लागत आहे. तर 2025चे हे जे नवीन वर्ष आहे हे आपल्याला सर्वात आधी आठवण करून देते ते म्हणजे कॅलेंडरची. आणि श्रोते हो, आपण पाहू शकताय माझ्याकडे एकूण 4 कॅलेंडर आलेले आहेत आणि या 4 कॅलेंडरमधील मी तुम्हाला कोणत्याही एका कॅलेंडरमध्ये मकर संक्रांत कधी आली आहे याविषयीचंच माहिती देणार आहे. तर आपण श्रोते पाहू शकता, कॅलेंडर आपण घेणार आहोत महालक्ष्मी. महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये देखील आपण पाहू शकताय की मकर संक्रांतीविषयीची जी तारीख आहे ती आहे 14 जानेवारी 2025, मंगळवारचा दिवस. हो श्रोते हो, मंगळवारचा दिवस हा संक्रांतीचा दिवस असणार आहे. आपण संपूर्ण दिवसभर मकर संक्रांतीचा सण साजरा करू शकता. याविषयीची जी वेळ आहे ती देखील सांगत आहे. सूर्याचा मकर राशीत जो प्रवेश आहे तो सकाळी 8:54 असणार असून पुण्यकाळ जो आहे तो सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 असणार आहे. तर मकर संक्रांतीचा हाच आणि सकाळी मकर संक्रांती जी आहे ती 9 वाजताच्या जवळपास सुरू होत आहे आणि जो महापुण्यकाळ आहे तो 9:30 वाजल्यापासून सकाळीच 10:48 असणार आहे महासंक्रांतीचा पुण्यकाळ. हो श्रोते हो, तुम्हाला पुण्यकाळ आणि महापुण्यकाळाचं थोडासा फरक आहे. आपण पाहू शकता पुण्यकाळ जो आहे तो 8:54 ते सायंकाळी 4:54 आहे. तर महापुण्यकाळाची जी वेळ आहे ती आपण इथे दिलेली नाही आहे, पण मी तुम्हाला सांगत आहे की महापुण्यकाळाचा जो वेळ आहे तो सकाळी 9:30 सकाळीच 10:48 म्हणजे एकूण 1 तास 45 मिनिटांपर्यंतचा हा एकूण कालावधी असणार आहे. तर प्रत्येक कॅलेंडरचे देखील शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या संक्रांतीविषयीची माहिती देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त मकर संक्रांतीची तारीखच सांगणार होतो. आपण पाहू शकताय दाते पंचांगामध्ये देखील जी पौर्णिमा समाप्ती आहे ती 3:57 आहे. तसेच आनंदी वास्तू कॅलेंडरमध्ये देखील आपण पाहू शकताय मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो 8:54 ते 4:54च असणार आहे. पण याविषयीची जी बारीक माहिती आहे, जसे की पर्व काळ जो आहे त्यामध्ये आपल्याला काय दान द्यायचे आहे, तसेच संक्रांतीचे फळ काय आहे, मकर संक्रांती कशावर आलेली आहे, कोणत्या दिशेला जाणार आहे, तसेच संक्रांतीमध्ये नेमकी वर्ज्य कामे कोणती आहेत याविषयीचा व्हिडिओ मात्र सेपरेट येणार आहे. त्यामुळे आणि मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये चारही कॅलेंडरच्या ज्या मागच्या साईडला जी माहिती दिलेली आहे, बॅक साईडला आपण जसे म्हणू शकतो की ती माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.